प्रकरणामध्ये पोलिसांनी कारवाई केली, मुंबई पोलीस आले त्यांनी कारवाई केली, Nashik पोलिसांनी कारवाई केली, मात्र ज्या खात्याकडे ह्या सगळ्या रोखण्याची जबाबदारी आहे, अर्थात तो खाता आपल्याकडे आहे, तर आपले Nashik मधले अधिकारी त्यावेळेला काय करत होते? इतक्या मोठ्या प्रमाणात कारखाने उभे केले जात होते आणि विकला जात होता, बाहेर राज्यात जात होता, त्यावेळेला आपले अधिकारी नेमके काय करत होते?
नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळं म्हणजे ड्रग्सचं जे आहे ते आमच्याकडे जे ड्रग्ज आहे मेडिकल ड्रग्ज आमच्याकडे येतो, बाकीचे ड्रग्ज जे आहेत ते पोलीस विभागाकडे येतो. आणि त्या दृष्टिकोनातून जे MD सारखा ड्रग असेल ते वेगळं ड्रग्ज आहेत, त्या ड्रग्ज म्हणजे ते डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळं असतो. परंतु आमचा ड्रग असला किंवा ते ड्रग असला तरी आमचा एकच आहे की पोलीस आणि आमचा विभाग हे दोन्ही डिपार्टमेंट, आमचे दोन्ही विभाग एकत्रित होऊन ते कारवाई करतात.
नाही साहेब, साहेब, विषय असा आहे
आत्राम साहेब, आत्राम साहेब, केमिकल ऐका ना आत्राम साहेब, केमिकल तुमच्याच डिपार्टमेंटच्या अंडर येतं का?
दिवाळीच्या टायमाला सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती दिवाळीला सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती मिठाई वगैरे जप्त केली जाते. त्यानंतर 2-3 दिवाळी जातात तरीही संबंधितांवर कारवाई होत नाही, त्याचा अहवालही येत नाही, ना मीडियापर्यंत येतो ना संबंधितांवरती
ते
नाही, शिक्षा झालेली
कारवाई होते.
ते
आजपर्यंत ऐकत नाही काही.
हा,
नाही नाही, ते आम्ही दुकान बंद करतो हे तितकं सत्य आहे. म्हणजे त्यांना म्हणजे पण एक
Nashik मध्ये किती दुकानं बंद केली?
पण 3 महिन्यानंतर परत ते दुकान उघडतं ना सर.
नाही नाही, तुम्हाला बोलू तर द्या. आता Nashik मध्ये आता माझ्याकडे एक्झॅक्ट फिगर नाही, पण मी सांगू शकतो तुम्हाला, नंतर सांगतो.
ठीक आहे ना, ओके
परंतु एक्झॅक्ट तुम्ही आता वेळेवर सांगणार की किती दुकान बंद केले ते मला सांगता येणार नाही, परंतु कारवाई आमच्या विभागाकडून होत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आपण कारवाई करतो.
साहेब, तुम्ही आता आकडेवारी नाही म्हणता, साधं.
सर. ते.